श्री गणेशाय नमः. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा। निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी निर्मळ स्फटिक जैसा। मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी येती तयापासी अवघे जन। तीर्थासी तीर्थ झाला तोची एक मोक्ष तेणे दर्शने। मन शुद्ध तया काय करिसी माळा मंडित सकळा भूषणांसी। हरीच्या गुणे गर्जताती सदा आनंद तया मानसी। तन मन धन दिले पुरुषोत्तमा आशा नाही कवनाची। तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा काय महिमा वर्णू त्याची। या अभंगात चित्त शुद्ध असलेल्या संतांबद्दल तुकाराम महाराज गौरवाने म्हणत आहेत की ज्याचा सर्व अहंकार गेला आहे, निंदा हिंसा कपट देहबुद्धी हे ज्याच्यामध्ये काहीच नाही, तो स्फटिकासारखा निर्मळ आहे. फार काय सांगावे, त्याचे सर्व शरीर चिंतामणीच आहे. मोक्ष देणारे तीर्थ जी काशी तिची त्याला जरुरी नाही. सर्व जग अशा पुरुषापाशीच येते, कारण सर्व तीर्थांना पावन करणारा हाच एक तीर्थस्थान झालेला आहे आणि त्याच्या दर्शनानेच मोक्ष लाभ होतो. ज्याचे मन शुद्ध झाले आहे त्याला माळेसारख्या बाह्य चिन्हाची काही जरुरी राहिलेली नाही. मन शुद्ध असल्यानेच तो सर्व भूषणांनी मंडित झालेला असतो. जे हरीचे गुणगान करीत नामघोष करीत असतात त्यांचे मन निरंतर आनंदातच असते. आणि ज्याने आपले तन मन धन पुरुषोत्तमाला अर्पण केले आहे आणि जो कोणावरही आशा ठेवत नाही तो परिसापेक्षाही श्रेष्ठ आहे. त्याचा महिमा शब्दात काय वर्णन करावा. ओ.